अहिल्यानगरमधील प्रभाग क्रमांक 1 मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून स्वच्छ-सुंदर-हरित प्रभाग मोहिमेचा शुभारंभ करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील प्रत्येक प्रभाग हेच आपलं घर मानून परिसर स्वच्छ, सुशोभित आणि हरित ठेवण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करून लोक चळवळ उभी करण्याचा उपक्रम प्रभाग 1 मध्ये मोठ्या उत्साहात सुरू झालाय. प्रभागातील स्वच्छतेबरोबरच झाडांच्या खोडांना आकर्षक रंगकाम करून वातावरण प्रसन्न आणि सुंदर करण्याचं काम जलद गतीनं सुरू आहे. शहरात प्रभाग क्रमांक 1 हे नावाच नव्हे तर विकास कामातून खऱ्या अर्थानं एक नंबर बनविण्याचं ध्येय ठेवून आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून स्वच्छ-सुंदर-हरित अहिल्यानगर निर्माण करण्याचं काम प्रभागात जोमानं सुरू असल्याचं राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी सांगितलं. पुढे बोलताना संपत बारसकर म्हणाले की प्रभागातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक आणि प्रत्येक वस्ती स्वच्छ, नीटनेटकी आणि हिरवीगार राहावी यासाठी खाजगी स्वच्छता कर्मचारी, 2 JCB tractor, झाडांना रंगकाम करण्यासाठी पेंटर आणि गवत, झाडे, माती, दगड यांचं डीप क्लिनिंग करण्यासाठी आवश्यक यंत्रणा अशी व्यवस्था करण्यात आली आहे. तर या अभियानाची प्रत्यक्ष अंमलबजावणी भिस्तबाग चौक येथे सुरू करण्यात आली असून पुढील काही दिवसात पूर्ण प्रभागात टप्प्याटप्प्यानं हे काम करण्यात येणार आहे. तर आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली आपण गेली 11 वर्ष प्रभागात स्वच्छता मोहीम सातत्यानं राबवित आहोत. आपला प्रभाग स्वच्छ, सुंदर आणि हरित राहावा हा नेहमीच आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनातून मिळणारा संदेश आहे. देशातील स्वच्छतेसाठी प्रसिद्ध असलेल्या इंदोर शहराप्रमाणेच आपलं अहिल्यानगर आणि आपला प्रभाग क्रमांक 1 देखील आदर्श म्हणून ओळखला जावा हेच आमचं स्वप्न आहे. स्वच्छ व सुंदर शहर असा उल्लेख आला की लगेच इंदोर आठवतं. तसंच उद्या स्वच्छ अहिल्यानगर म्हटलं की प्रभाग क्रमांक 1 पुढे आलं पाहिजे असंही बारसकर यांनी स्पष्ट केलं. तर प्रभागातील सर्व नागरिकांना आवाहन करताना त्यांनी सांगितलं, ही मोहीम केवळ पक्षाची नसून आपल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावं आणि आपला प्रभाग स्वच्छ, सुंदर, हरित करण्यासाठी हातभार लावावा. आपल्या परिसराचा अभिमान निर्माण करण्यासाठी सामूहिक प्रयत्न आवश्यक असून नागरिकांचा सक्रिय सहभागच या मोहिमेचं खरं यश ठरेल.
प्रभागात स्वच्छता मोहिमेस प्रारंभ झालाय. खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात दिवाळी निमित्त आपण स्वच्छता मोहीम राबवत असतो.
गेल्या अनेक दिवसापासून या शहरामध्ये आमदार संग्रामभाई जगताप यांच्या संकल्पनेतून हे शहर स्वच्छ, सुंदर, हरित करण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते करत आहेत. आणि त्यांचं एक स्वप्न आहे की या इंदोरच्या धर्तीवर हे आपलं अहिल्यानगर हे स्वच्छ सुंदर झालं पाहिजे आणि याचा maharashtra नव्हे तर भारतात स्वच्छतेबाबत आपल्या शहराचा गाजावाजा झाला पाहिजे, अशी त्यांची संकल्पना आहे. आणि त्या संकल्पनेतून त्यांनी आवाहन केलं की या अहिल्यानगर शहरातील सगळ्या लोकांनी स्वच्छता मोहीममध्ये सहभागी होऊन आपला भाग, आपला प्रभाग, आपलं घर स्वच्छ ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद देत आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये स्वच्छता मोहिमेला प्रारंभ केला आहे. आणि ही जी स्वच्छता मोहीम आहे ही डीप क्लिनिंग म्हणून आपण तिला संबोधतो, अशी स्वच्छता मोहीम राबवणार आहोत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणारे गवत, झाडे, झुडपे, माती, दगड हे सगळं उचलून ट्रॅक्टरद्वारे बाहेर टाकणार आहोत. प्रभागातील जेवढे झाडं असतील त्या सर्व वृक्षांना आपण कलरचं काम त्या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून आपल्या भागात प्रभागात आल्यानंतर स्वच्छ, सुंदर, हरित असा प्रभागाची ओळख झाली पाहिजे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.